देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारला संपवण्याचा पूर्ण प्लॅन केलाय आणि त्यांच्या या प्लॅनमध्ये अजित पवार यांच्या गटामधील आमदार संग्राम जगताप यांचा देखील समावेश आहे. आत्ताच्या 10 तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली भाजपच्या बैठका पार पडल्या. त्या बैठकीमध्ये सर्वांचा एकच सूर होता, एक वेळेस एकनाथ शिंदे आपल्याला चालतील पण अजित पवार नको. मागच्या काही दिवसाचा टायमिंग आठवत असेल तर भाजपच्या काही आमदारांनी अमित शहा यांच्याकडे तक्रार केली होती, अजित पवार हे व्यवस्थित निधी देत नाहीत, अजित पवार हे त्यांच्या सोयीप्रमाणे वागतायत, अजित पवार हे मनमानी करतायत. त्यावेळेस अमित शहाने भाजपच्या आमदारांना आणि कार्यकर्त्यांना एकच गोष्ट सांगितली होती, आत्ता अजित पवार तुम्हाला जाम करतायत, तुम्ही सर्वजण मिळून अजित पवारला जाम करा. आत्ताच नुकत्याच महाराष्ट्रामध्ये काही अशा घडामोडी घडल्यात ज्यावरून सर्व भाजपच अजित पवारच्या पाठीमागे लागलंय. आत्ताच नुकतं पुण्यामध्ये अजित पवार यांच्याविरुद्ध चंद्रकांत पाटील हे वार सुरू झालंय. याचा अर्थ असा की भाजपच्या पहिल्या फळीच्या नेत्यामध्ये अजित पवार आहेत. गळ्यापर्यंत आलं की काटछाट करावीच लागते. ही भूमिका फक्त भाजप पक्षाचीच नाही तर सर्व पक्षांची आहे. शरद पवार ज्या पद्धतीने समतोल ठेवून राजकारण करत होते त्या पद्धतीने मात्र अजित पवार यांना जमलं नाही. म्हणूनच आता भाजप अजित पवार यांना हटवण्याचं प्लॅनिंग करते का, चला समजून घेऊ. सर्वांना आठवत असेल, एकनाथ शिंदे यांनी 22 जूनला शिवसेनेबरोबर बंडखोरी केली होती आणि त्याच्या 10 ते 15 दिवसांनीच अजित पवारांनी शरद पवार यांच्याबरोबर बंडखोरी केली. एकनाथ शिंदे यांच्याकडे 50 आमदार होते, त्यावेळेस सरकार बहुमतासाठी एकदम स्थिर होतं. ज्या अजित पवारांवरती 70,000 कोटीचा घोटाळ्याचे आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केले होते, त्याच अजित पवारांना आपल्या पक्षामध्ये मग घेण्याची काय गरज होती. एकीकडे एकनाथ शिंदे यांचे आमदार म्हणत होते भाजप आमच्यामुळेच सत्तेमध्ये आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना दाखवून द्यायचं होतं तुमच्यामुळं आमचं काही अडत नाही, म्हणून पर्याय म्हणून अजित पवार यांना उभं केलं. परंतु पक्षामध्ये सर्व काही व्यवस्थित चालू होतं. जे एकनाथ शिंदे म्हणाले होते अजित पवार आम्हाला निधी देत नाही, आम्हाला पवारांच्या तालावरती नाचावं लागतं, त्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडली, त्यामधून बाहेर पडले. त्याच शिंदेंना पुन्हा अजित पवार सारख्या व्यक्तींबरोबर एकत्र यावे लागले. शिंदे एकदा म्हणाले होते आम्हाला अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसायचं नाही, पण भाजपने हे दाखवण्यासाठी आम्हाला तुमच्या वाचून काही पडलं नाही, त्यासाठी अजित पवारांना एकत्र घेतलं आणि त्याच अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून एकनाथ शिंदे यांना बसावं लागलं. आपल्याला सर्वांना आठवत असेल 2024च्या ज्या विधानसभेच्या निवडणूक झाल्या त्यामध्ये अजित पवार यांच्या पक्षाचे 41 आमदार निवडून आले. तर 57 आमदार एकनाथ शिंदे यांच्याकडे जातात आणि 137 आमदार भाजप या पक्षाकडे जातात. आपल्याला काय भेटणार याच्यामध्ये वेळ वाया न घालता अजित पवार फडणवीसांना पाठिंबा देतात आणि शिंदेंना चेकमेट करतात. त्यावेळेस भाजप देखील अजित पवार यांच्यावरती खुश झालं. पण पुढे जाऊन ज्या पद्धतीने गणितं चुकायला लागली तेव्हा पुढे जाऊन समजलं अजित पवारांचं कंट्रोल पक्षावरचं पूर्णपणे हटलंय आणि अजित पवार पुन्हा एकदा आपल्या मूळ ट्रॅकवरती आलेत. हिंदुत्ववादी म्हणून एकनाथ शिंदे आणि भाजप पक्ष एकत्र आहेत. अजित पवारांना आम्ही बरोबर घेऊ आणि त्यांना देखील आम्ही हिंदुत्ववादी विचाराचं करू असं फडणवीस काही दिवसा अगोदर म्हणाले होते. हे अजित पवार संग्राम जगताप यांनी घेतलेल्या हिंदुत्ववादी विचाराला विरोध करतात. याचा अर्थ महायुती ज्या अजेंड्याने, ज्या हिंदुत्ववादी विचाराने एकत्र आहेत, अजित पवार त्यालाच विरोध करतायत. मग त्या हिंदुत्ववादी पक्षांबरोबर अजित पवार काय करतायत? आता इथं मोठा प्रश्न निर्माण होतो. भाजप पक्षाचा मोटिव्ह मेन म्हणजे हिंदुत्ववादी विचार आणि अजित पवार त्यालाच विरोध करतायत. मग काही झालं तरी अजित पवार यांना हटवावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये उदय सामंत यांचं समांतर नेतृत्व तयार होत आहे. असं अजित पवार यांच्या पक्षामध्ये देखील सुनील तटकरे आणि छगन भुजबळ या दोघांचंही समांतर नेतृत्व तयार होत आहे. सूरज चव्हाण यांना पुन्हा एकदा पक्षामध्ये कोणी कधी कसं घेतलं? सुनील तटकरे यांचा आवडता सूरज चव्हाण, त्या सूरज चव्हाणला अजित पवारांनी पक्षातून हाकलून लावलं, पुन्हा पक्षामध्ये घेणार नाही असं ठासून सांगितलं. त्याच अजित पवारांच्या नाकावरती टिचून पुढच्या 3 आठवड्यामध्ये सुनील तटकरे यांनी सूरज चव्हाण यांना पक्षातच घेतलं नाही तर त्यांना फादर बॉडीवरती घेऊन सरचिटणीससारखं महत्त्वाचं पद दिलं. आणि यावरती अजित पवार म्हणतात, काय नु बुवा, मला याबद्दल काही माहिती नाही. दुसरीकडे अजित पवार यांच्या पक्षातील मुख्य आणि ज्येष्ठ नेते छगन भुजबळ म्हणतात, मी तुमच्या मंत्रिमंडळामध्ये असो किंवा पक्षामध्ये असो, जर माझ्या हिशोबाने आमचं काम होत नसेल तर मला तुमच्या पक्षाची गरज नाही, तुमचीही गरज नाही. आता गेल्या काही काळामध्ये छगन भुजबळ आणि अजित पवार यांच्यामध्ये खटके उडत होते. त्याचा वाद होता मराठा आरक्षणाचा मुद्दा, ज्यामधून ओबीसीचं आरक्षण कमी होणार. त्यावरती छगन भुजबळ म्हणाले होते, मी बाळासाहेब ठाकरे सारख्या व्यक्तीला सोडलं तर माझ्यासमोर अजित पवार काय चीज आहे. या गोष्टीचा क्लिअर अर्थ समजतोय छगन भुजबळांवरती अजित पवारचा कोणत्याही पद्धतीचा कंट्रोल राहिलेला नाही. आणखीन एक महत्त्वाचं, अजित पवार यांच्या गटातील मुख्य नेता धनंजय मुंडे हे म्हणतात, गेल्या काही महिन्यापासून माझ्यावरती सतत मीडिया ट्रायल झाली. जर अजित पवारांनी ठोस अशी भूमिका घेतली असती तर माझ्यावरती मीडिया ट्रायल चालली नसती. धनंजय मुंडे अजित पवारांवरती वरचढ ठरले होते, भारी ठरले होते. त्या कारणामुळे अजितदादांना धनंजय मुंडेबद्दल कोणताही ठोस निर्णय घेता आला नाही. त्यामुळं अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची चांगलीच बदनामी झाली. आणखीन एक, त्यांच्याच पक्षातील माणिकराव कोकाटे हे भर विधान भवनामध्ये रमीसारखा गेम खेळताना त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर अजितदादा म्हणत राहिले, आम्ही माणिकराव कोकाट्यांना भेटू, नेमकं काय झालंय त्याच्याबद्दल चर्चा करू. पण ठोस अशी भूमिका अजितदादांनी त्यावेळेस घेतली नाही आणि नाविलाजाने माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा लागला. भाजप पक्षामध्ये ज्याप्रमाणे हिंदुत्ववादी नेत्यांचे चेहरे त्यांच्याकडे आहेत, त्याचप्रमाणे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये संग्राम जगताप हे हिंदुत्ववादीचे नवा चेहरा होते. त्याच गोष्टीचा फायदा घेऊन अजित पवारांना पुढे जाऊन चांगलं राजकारण करता आलं असतं. पण अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं, संग्राम जगताप जे भूमिका मांडतात त्यांच्या विरोधामध्ये पक्ष कारवाई करेल. म्हणजे अजित पवारांनी यामधून हिंदुत्ववादी विरोधी भूमिका स्पष्ट केली. तर या सर्व गोष्टीचा विचार केला तर अजित पवार यांना महायुतीमधून बाजूला करावेच लागेल हा निर्णय ठरतो. त्यामुळं शरद पवार नेहमी सांगत होते, ज्या ठिकाणी गप्प बसायचं त्या ठिकाणी नेहमी शांत राहायला पाहिजे, जिथे तोंडावरती बोट ठेवायचं तिथे ठेवावीच लागते. ही अजित पवारांना मात्र जमलं नाही. ओबीसींचा विषय असो किंवा मराठा आरक्षणाचा विषय असो, त्यावेळेस शरद पवारांनी एकदम सावध भूमिका घेऊन सेफ राजकारण केलं होतं. पण अजित पवारांनी मात्र याच्या विरोधात केलं. 5 सप्टेंबरला ओबीसीचा मोर्चा बारामतीमध्ये होता. त्या दिवशी ओबीसीच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले लक्ष्मण हाके यांच्याबरोबर 14 जणांवरती पोलिसांनी गुन्हे दाखल केले. त्या लोकांवरती गुन्हे दाखल झाले त्या लोकांनी ठासून सांगितलं, हे फक्त अजित पवारांनी केलेलं कटकारस्थान आहे. लक्ष्मण हाकेंनी अजित पवारांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली याला जास्त महत्त्व नाही, पण अजित पवारांनी ओबीसीच्या विरोधामध्ये एक वेगळीच भूमिका घेतली हे चित्र स्पष्ट झालं. यामुळे अजित पवार ओबीसी समाजाच्या विरोधामध्ये गेले. संग्राम जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेला अजित पवारांनी विरोध केला. अजित पवार त्या गोष्टीचा फायदा घेऊ शकत होते, मीडियासमोर स्पष्ट सांगू शकत होते, आमच्या पक्षामध्ये हिंदूंचा झेंडा हातामध्ये घेणारे कार्यकर्ते आणि आमदारही आहेत. शरद पवार यांना पूर्ण अंदाज होता, अजित पवारांना पुढचं राजकारण जास्त दिवस झेपणार नाही. सत्ताधारी पक्षांना आता अजित पवारांची गरज राहिलेली नाही. संग्राम जगताप काल बोलताना बोलले, भाजप पक्षामध्ये जाण्याचा कोणताही विचार करत नाही, पण ज्या पद्धतीने ते आपली हिंदुत्ववादी भूमिका मांडतायत त्यावरून हे चित्र नक्की स्पष्ट झालेलं आहे. ते देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्कामध्ये आहेत आणि देवेंद्र फडणवीस असे व्यक्ती आहेत जे कधी मीडियासमोर बोलून दाखवत नाहीत, ते डायरेक्ट आपलं काम करून दाखवतात आणि ते कोणाला कळणारही नाही. त्याच फडणवीसांनी अजित पवारांना आतमधून संपवण्याचा पूर्ण प्लॅनिंग केलाय आणि त्या पद्धतीने कामही चालू आहे. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे यांना देखील आपल्या कंट्रोलमध्ये घेण्याचं पूर्ण प्लॅनिंग चालू आहे. कारण की नोव्हेंबरमध्ये शिवसेना पक्ष कोणाचा, धनुष्यबाण चिन्ह कोणाचं याच्यावरती निकाल होणार. त्यामध्ये तो युक्तिवाद झाला होता, त्यावरून हे चित्र स्पष्ट होतंय, निकाल उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागणार. त्यावेळेस एकनाथ शिंदे यांना देखील पर्याय राहणार नाही, म्हणजे इथे देखील देवेंद्र फडणवीस यांचाच हात असणार. देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण त्यांच्या पक्षामध्ये असून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना समजलं नाही.